आंबेडकरी नेते डॉ. महेशकुमार कांबळे यांच्या संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेला आलं यश. खुशीवन अपार्टमेंट बांधकाम दुर्घटनेत मयत व जखमी झालेल्या कामगारांना मिळवून दिला न्याय. 26 ऑगस्ट रोजी मिरजेतील किल्लाबाग या ठिकाणी खुशीवन अपार्टमेंटचे बांधकाम चालू असताना भिंत कोसळून त्यामध्ये काम करणारे 6 कामगार जखमी झाले होते, तर एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला होता. त्या दुर्घटनेत आणि एक कामगार हा मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी झाला होता. तो उपचारादरम्यान मयत झाला. या प्रकरणी संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कामगार संघटना डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आवाज उठवून सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन दिले होते. डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आवाज उठवल्यानंतर खुशीवन अपार्टमेंटचे मालक कासिम मनेर आणि त्यांच्या पार्टनर यांनी मयत कामगारांच्या उपचारासाठी खर्च करून मयत भीमाप्पा मक्कीकेळी आणि मयत केदारी निगरुडे या कामगारांच्या दोन्ही कुटुंबांना आज 7 लाख रुपयांचे चेक हे खुशीवनचे मालक आणि डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी मयताच्या कुटुंबाकडे सुपूर्द केले आहेत. तसेच त्यांचा विमा उतरवून त्यांच्या वयोमानानुसार त्यांना प्रत्येकी 14-14 लाख रुपये विम्याचे देखील पैसे मिळणार असल्याची माहिती आज डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिली आहे.
26 ऑगस्ट 2025 रोजी मिरजेतील किल्लाबाग येथील खुशीवन या अपार्टमेंटच्या प्रकल्पावर एक दुर्घटना घडली होती आणि त्या दुर्घटनेमध्ये भीमाप्पा मेकेकरी आणि केदारी निंगनुरे या दोन बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला होता. तर या दोन्ही मयत कामगारांच्या कुटुंबाला आज खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं नुकसान भरपाई म्हणून दोन्ही प्रत्येकी 7-7 लाख रुपयाचा चेक आज देण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या वयोमानानुसार जो त्यांनी विमा उतरवला होता असं खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं मला सांगितलेलं आहे आणि त्या विम्याची रक्कम कमीत कमी 13 ते 14 लाख रुपये ही सुद्धा त्या प्रत्येकी दोन्ही कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळं एक समाधान वाटतं आहे की माणूस आपला घरचा करता धरता माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडत असतं आणि ते कुटुंब उघड्यावर पडत असताना त्या कुटुंबाला सावरण्याचा प्रामाणिक प्रयत्न या खुशी डेव्हलपर्सच्या जे काही काशिम मनेर असतील किंवा महेश डुबल म्हणून असतील किंवा आणि त्यांचे पार्टनर असतील, यांनी एक चांगली भावना ठेवून त्या कुटुंबाला, कुटुंबातल्या सदस्यांना, मैताच्या वारसांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या भवितव्याचा, भविष्याचा विचार करून आज दोन्ही कुटुंबाला, मैताच्या दोन्ही कुटुंबाला 7-7 लाख रुपयाचा चेक दिलेला आहे. तसेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये 13 ते 14 लाख रुपये दोन्ही कुटुंबाला प्रत्येकी ही विम्याची रक्कम मिळणार आहे. अशा पद्धतीनं त्यांना आर्थिक सहाय्य या खुशी डेव्हलपर्सच्या माध्यमातून आज झालेलं आहे. मी एवढंच सांगतो की सांगली जिल्ह्यातील कामगार आयुक्त असतील यांना एक विनंती करतो की कर्नाटकच्या भागातून मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कर्नाटकातले बांधकाम कामगार आपल्याकडे कामासाठी येतात, पण अशा एखादी दुर्घटना घडली तर त्या आपल्या इथल्या कन्स्ट्रक्शन डेव्हलपरनासुद्धा अडचणीचं होतं. त्यामुळं आपल्या बांधकाम कामगार विभागाच्या वतीनं आपणसुद्धा यांची तात्पुरत्या स्वरूपात काही बांधकाम कामगार म्हणून नोंद करता येईल का असा प्रयत्न करावा अशी मी सहाय्यक आयुक्त कामगार विभाग यांना विनंती करतो. आणि खुशी डेव्हलपर्सच्या जे काही प्रोप्रायटर काशिम मनेर असतील, जे काही डुबल असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्याविषयी माझी कुठलीही तक्रार राहिलेली नाही. माझ्या संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी आवाज उठवला होता, आंदोलनाचा इशारा दिला होता, पत्रव्यवहार केले होते, पण आज त्या कुटुंबाला जी नुकसान भरपाई खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं देण्यात आलेली आहे त्यामुळं माझ्या आता या पुढच्या काळात यांच्याविषयी कसलीही तक्रार नाही. आणि दोन्ही कुटुंबाला तसेच जे काही अपघातामध्ये त्या दुर्घटनेत जखमी झालेले होते त्यांच्यासुद्धा उपचाराचा खर्च हे खुशी डेव्हलपर्सचे सर्व पार्टनर किंवा जे काही लोक आहेत ते करत आहेत, त्यामुळं कुठलीही तक्रार राहिलेली नाही असं मी जाहीर करतो.
डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या लढ्याला अखेर यश मिळाले आहे. कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळवून दिल्याबद्दल दोन्ही कुटुंबाच्या नातेवाईकांनी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचे आभार मानले.
कामगार म्हणून ते सुट्टीतनं इथं येत होते मिरजेमध्ये आणि त्यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांनी दवाखान्यामध्ये वगैरे उपचार केले. उपचार करून सुद्धा त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यासाठी त्यांनी एक 3 लाख रुपयाचा खर्च आला होता दवाखान्यामधला, ते दिले, त्यांनी भरपूर सहकार्य केले. त्याच्यानंतरनं परत त्यांनी आम्हाला खाजगी हॉस्पिटलमध्ये उचलायचं असेल तर ते पण त्यांनी मदत केली. परत त्यांनी दवाखान्याचा खर्च परत 7 लाख रुपयाचे एक चेक दिले, ते महेशदादा यांनी पण आपल्याला सहकार्य केले, त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे.